हो, गाडीवर काय नाव लिहिलंय बघा ना. हे गाईज, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आता मी आहे दुकानात आणि आता निघायचं आहे मला शूटला. बाकी आज आहे 31 तारीख, 31 जानेवारी 2024 आणि आज आहे मला शूट. काल पण होतं, पण त्यांचं काल हळदीचं शूट कॅन्सल झालं होतं, त्यामुळं परत काय जाता झालं नाही म्हणजे गेलो नाही. पण आज आता जायचं आहे, तर चला निघायचं आहे. जवळजवळ आता 6:15 वाजलेले आहेत. इथनं जायचं आहे वरवडे, वरवडेवरनं परत तिथनं लवळ, तर शूट आहे. तर चला, बाकी कसे आहात? हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा, कारण हसल्याने सेहत ठीक राहते. बाकी ठीक आहे, तर चला निघायचं आहे आता शूटला. आणि आता बॅग वगैरे सगळं बांधून झालेलं आहे गाडीवर. हेल्मेट, थंडी जर असली वाजती ना, हेल्मेटमधनं पण थंडी वाजते, अशी भयंकर थंडी वाजते नाही. हा हनुवटीच्या साईडला हनुवटी असलो थंड वाजतंय इकडून असं खालून बेकार गार लागते, बेकार. ग्लव्स सम घातले तर ग्लव्समधनं पण गार लागते. बाकी ठीक आहे, चला निघूया डायरेक्ट गाडीवर. जास्त काय ब्लॉक करणार नाही, रोडने काय जास्त ब्लॉक करणार नाही. तर काय प्रॉब्लेम आहे की सारखा हे रोड दाखवलेला आहे, त्यामुळे काय जास्त रोडनी ब्लॉक करणार नाही. बाकी ज्या ज्या लोकेशनला जाईल तिथं ब्लॉक करणार आहे. आणि आज बघू कुठं शूट आहे, दारात आहे का ह्याच्यावर आहे, हॉलवर आहे, करू शूट. तर चला. काय नाही, आता सूर्यदेवांचं पण आगमन व्हायला लागलेलं आहे, थोडं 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 रेड शेड यायला लागलेले. तर चला निघायचं आता. चला पोचलेलो आहे आता इथं वरवंड्यापाशी. इथं आलेलो आहे, मित्राची वाट बघतोय. आता ते म्हणतो कुठे यायचं, फोन करत जावं, तिथं जायला लागेल आपल्याला. आता घरी जायचं तर घरी पण जावं लागेल, कारण रोडवर थांबलोय आता सध्या. बघू काय होतंय ते आणि निघूया. पोचलो इथं ना होळ्यामध्ये आणि इथं शूट आहे आता. आणि हे शूटला असं इथं मंडप टाकलेला आहे जबरदस्त, सगळं मंडप टाकलेला आहे, जबरदस्त मोठं काम केलं. हे लोकेशन आहे, पण लोकेशन इकडं सगळं पटांगण आहे ह्या साईडला. तेव्हा हे अध्यक्ष आलेलं आहे, यांचं शूट आहे. वा हो, असलं दाखवायचं.
चला डीजे यायला लागले, हळूहळू माणसं यायला लागले, पण काय लय रिलॅक्स चालू आहे काम. हे नवरदेवाचं घर आहे वेळेमध्ये, त्यांची तिथं आता आंघोळीची तयारी चालू आहे अजून. रेडी कसली आहे.
बाईला मगनवरी बाईला नागरी आणि ज्ञान सर्वा देवा पार्वतीला मगनवरी बाईला मगनवरी बाईला उतून दिशी टाकण येतनी मांडव आयव दारावा दानवा आयव दिनार मानव.
नीट बसा वर.
तेवढं ते हातात दे, हातात दे.
नीट बसा, चला बसा इथे. नीट बसा सर. थोडा फिरा, हातावर हात लावा, हातावर.
त्याला जाते तिकडे तेवढं.
पदर खालता चेहऱ्याचा.
हो गोडाच पडला बाबा. ओ काय कर नाही, उचलता उचलता पडलाय. दोनदा उचलला त्यावेळेस कॅमेरा बंद होता आणि आता कडे ते उचलायला लागला, घोडा पडला खाली. अवघड आहे. अशी पाठीमागं सळ आहे त्या एखादं टोकन तर लय काम लागलं असतं जोरात. पांढरा शेपट घोडा आहे राव, पण पलीकडल्या साईडला कसलं स्थळ आहे. आता बांधकामाचे ते तसले ते यांचे.
वाजेपर्यंत वाट बघा. मी माझी एक अंत्ययात्रा निघाल, आता मराठ्यांच्या आरक्षणाची विधेयक.
चला हळदी ही झाले ते सगळ्याला. इतका ताप आहे ना हळदीला, बेकार हाल आहेत राव. कामाचं काय बरोबर <laughs> काम लय डेंजर चालू आहे. आता इथनं गावात नाही जाय तिकडं. आता डीजे पण पुढे गेलाय, घोडा पण पुढे गेलाय. आणि आता इथं नवरदेवाचं उरकतंय. नवरदेव आता तयार झालाय. अय चला, नवरदेव तयार झाला.
चला इथलं तर शूट सगळं झालेलं आहे, पण काय आता मेन जी काम राहिले तीच अजून मिळालं नाही, त्यामुळं सगळा प्रॉब्लेम, ती पण हालता येत नाही तेवढंच मिळाल्याशिवाय. पण काय अजून काय ते पण आता काय जोडदाराचं काम आहे ना, त्यात जेव्हा मिळतील तेव्हाच पैसे मिळणार. पण आता बघा इकडं पाठीमागं मंडपवाले पण सगळे निघून चालले, आम्ही तर सगळे, पण त्यांचं पण काय खरं आता त्यांचं निघाले आता सगळे. चला कांदा लावलेला आहे पण लांबपर्यंत दिसते पटांगणचे पटांगण. मंडपवाले निघाले. आता कधी उरकतोय काय माहिती, पैसे मिळायचे ते केव्हा मिळते ते काय माहिती आता.
चला फायनल झाले, पण आता सूर्यदेव पण आता <clears throat> सूर्य पण मावळायला लागलेला आहे. आता इथलं पण सगळं ह्यांचं उरकलेलं एवढ्या वेळात सगळं. आता मित्र तिकडे गाडी आणायला गेलेला आहे, सगळं झालेलं आहे सगळं. इथलं पण उघडं.
चला थोडंफार मिळालं आहे, थोडंफार अजून काय पेमेंट काही मिळालं नाही. एवढं द्या तेवढं द्या, एवढं जरा तेवढं जरा, एवढंच करा तेवढंच करा, तेच करा, हे एवढंच करा, असलंच चाललेलं आहे.
<laughs> बघू काय होतंय ते आता. चला आता निघायचंय, किती झालं आहे ती काय माहीत नाही आता. चला निघालो होतो आता, आलतो इथे निघायचं थांबलो होतो. पण व्ह्यू काय जबरदस्त आहे, सनसेट पण काय जबरदस्त दिसतोय, एक नंबर.
चला निघालेलो आता, निघायचंय आता. खूप उशीर झाला आहे. आता डाटा हे सगळा कॉपी करून दिलेला आहे. आणि आता इथं वरवटच्या टोल नाक्यावर आहे. लाईट असल्यामुळं काय जबरदस्त दिसतोय ना इथलं पण, एक नंबर दिसतंय, एकच नंबर दिसतंय, एक नंबर. काय ब्युटिफुल. चला वळायचे एखादा नाही जमणार. हो गाडीवर काय नाव लिहिलंय बघा ना. मी पण अशा व्यक्तीवर प्रेम केलं, तिला विसरणं अशक्य नाही, पण मिळवणं नशिबात नाही. <laughs> जबरदस्त लिहिलंय राव, जबरदस्त. आमच्या आयुष्यामध्ये पण तेच आहे. <laughs> बोलणं झालं नाही, हिंमत झाली ना हिंमत. टेंभुर्णी आता इथनं 20 किलोमीटर आहे. चला निघायचंय. आणि इथं पुढं तर काय आता इथं लाईट असल्यामुळे ते एवढं फार ते थोडंफार तर दिसतंय, तिथून पुढं तर काय दिसणार नाही जास्त, कारण का लाईट नाही रोडवर, त्यामुळं
चलो ए गाईज, काय सगळं बढिया काय नाही, सलग दुसरा तिसरा दिवस आहे. त्या दिवशी नंतर शूट नंतर आल्यानंतर संध्याकाळी अंधार झाला आणि परत अंधार नंतर काही शूट काय करता येत नव्हतं. परत कालचा दिवसमध्ये गेला, परत काय शूट पण केलं नाही, कारण काल शूट झाले थोडंसं, त्यामुळं परत काय शूट केलेलं नाही. आता निघायचं परत दुसरा, आज उद्या शूट आहे, पण आज उद्या काहीतरी नवरी आणता येत नाही, उद्या शनिवार असल्यामुळं. आणि आज जायचं आणणार आहे नवरीला, तर दुसरा शूट आहे उद्या परवा. तर आज जायचं आहे तिकडं, चला निघायचं आहे. आणि आता जाता जाता टेंभुर्णीला जायचं, टेंभुर्णीवरून परत गणपतीचं अकोलं, तर तिथे एक अकोलं आहे, गणपतीचं मंदिर आहे तिथं, तिकडं जायचं आहे. तर चला आता डायरेक्ट निघूया डायरेक्ट गाडीवर. 2 दिवसांनी शूट करतोय, कारण का जरा अडचण होती, त्यामुळं घ्या समजून. आणि महत्त्वाची गोष्ट, मला बोलायचं भरपूर बोलायचं, पण आता या ब्लॉगमध्ये नाही, नेक्स्ट ब्लॉगमध्ये बोलतो. कारण का इतकं अनकम्फर्टेबल वाटतंय ना, असं वाटायला लागलं की नाही Motovlogging किंवा ब्लॉग यूट्यूबचं नाही केलं तर चालेल, पण असं वाटतंय की जे आवड आहे आपल्याला ती केलं तर पाहिजेच. पण ठीक आहे, बघू. चला चला निघालेलो. ह्या झाडाची फुलं कसली जबरदस्त दिसतात बघा ना, एक नंबर फुलं दिसते. चलो चला 10 ते 15 मिनिटात जायचं टेंभुर्णीमध्ये, तिथून पुढं जायचं अकोल्याला. आता इथनं तर टेंभुर्णी तर कमीत कमी आता इथनं 10 किलोमीटर टेंभुर्णी, तिथनं एक 3 किलोमीटर अकोलं, 3 4 5 किलोमीटर आहे सरासरी, 3 किलोमीटर नाही 5 किलो अकोलं आहे, तर एक 10-15 किलोमीटर. वाव, हिमालयन काय जबरदस्त गाडी दिसते, पण आपलं जरा वेगळं नियोजन आहे, हिमालयनचं नाही आहे. <laughs> या झाडाची फुलं जी इतकी जबरदस्त दिसतात ना, एकच नंबर फुलं दिसते, एक नंबर गुच्छ आहे बघ झाडांना. आणि व्ह्यू पण काय जबरदस्त व्ह्यू बघा, झाडांचे पूर्ण एका रोडवर हे झालेले, झुकलेली झाडं जबरदस्त दिसते ती. ह्या रोडचं पण काम पूर्ण सगळं झालेलं आहे काम, पण ह्या लाईट काय अजून लागलेलं नाहीत. हां, थोडंफार कुठंतरी राहिलं असेल, थोडंफार तर राहिले असेल, 5-10 टक्केचं काम राहिलं असेल, पण ह्या लाईट लावलं पाहिजे ना. ज्यावेळेस लाईट लागतील ना, काय जबरदस्त दिसेल, एक नंबर.
टेंभुर्णीमध्ये पण गर्दी भरपूर आहे. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार असं आणि टेंभुर्णीचा बाजार आहे. हे मंदिर पण कसलं जबरदस्त दिसतंय राव, एक नंबर बांधलेलं मंदिर आहे. नक्षीकाम इतकं जबरदस्त झाले ना, एक नंबर झालेलं आहे, एकच नंबर काम झालेलं आहे. ओ मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है. जबरदस्त. अरे वा, लहान मुलगी कसली खेळते राव बघा, एक नंबरच. लहान मुलगी होती ती, दोरउड्या म्हणजे ती मराठीमध्ये डोंबराचा खेळ म्हणतात ते, हिंदीमध्ये म्हणतात काय माहीत नाही मला, पण जबरदस्त आहे राव. फेस्टिवल चालू झालेलं आहे. अयो रे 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 रे. आता इथं आपण थांबलेलो आहे, तर हा टेंभुर्णीचा मेन एरिया आहे आणि ह्या साईडलाच इथं टेंभुर्णीचं बस स्टँड आहे. इथून पुढं आता तर बस स्टँड आणि इथं मित्राचं दुकान आहे वर वर पुढे श्रावणी फोटो म्हणून त्याची वाट बघतोय, कधी येतोय काय माहीत नाही, बघू केव्हा येतोय ते. लाईट चमकते, light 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 लेन्सवर. <laughs> चला कधी येतोय ते काय माहिती, बघू, वाट बघतोय बघत बस. सनसेट व्हायला लागलाय, काय जबरदस्त दिसतोय पण इथून एक नंबर दिसतोय. चालतो आता पार्टीच्या घरी आणि ही त्यांचं आता गाड्या आहेत, आता निघालेल्या तीन गाड्या आहेत. आता नवरीचं पण उरकतंय तोपर्यंत. त्यांचं घर आहे सगळं. क्लायमॅक्स कसला दिसतोय जबरदस्त सनसेट. Yes bro.
बसले ना मग कर की चालू. त्यांच्या गाडीच्या मागे जाऊ तुझी गाडी.
चला आता तर इथलं तर सगळं शूट झालेलं आहे सुरलीचं वगैरे. आता नवरीला पण तिथं त्यांच्या आता नवरीच्या घरी सोडलेलं आहे. आता तिथून पुढे तिथं घरचा पण कार्यक्रम उरकलेला आहे. आता निघायचं आहे आता आपल्याला दुकानावर. जाता जाता म्हणलं थोडंसं शूट करावं, पण इथं बघा ना, तिथं हॉटेल जे झाले ते आता जबरदस्त काय हॉटेल झाल्यात राव, एकच नंबर नंबर काम झालं, लय जबरदस्त हॉटेल झाले. पण क्वालिटीवर महत्त्व आहे रो, क्वालिटी असेल तरच जबरदस्त नियोजन आहे, नाही तर काय खरं नाही. क्वालिटीच्या धंद्यामध्ये पण सगळं पटांगण होतंय लगेच. हे सगळा बायपास रोड आहे ना, त्याच्यामुळं मग इकडं हॉटेल जबरदस्त चालले जातात बायपास रोडला. तिथं ट्रॅफिक राहतच आहे थोडंफार. हो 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 हो.
चला चला, ट्रॅफिक आहे ट्रॅफिक. वेनू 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 वेनू. चला डायरेक्ट आता तुम्हाला दुकानातच भेटतो. हे गाईज, गुड मॉर्निंग. आजचा तिसरा दिवस आहे, कारण का सलग 3 दिवस झालं ब्लॉग करतोय. कारण का ब्लॉग करण्यात काही इंटरेस्टच येणार, ज्यावेळेस जसं काम असेल तेवढंच ब्लॉग करतोय, दुकानात बसून काम करतोय, त्यामुळे वेगळं काय दाखवायचं, त्यामुळे काय ब्लॉगच केला नाही. बाकी ठीक आहे, सध्या ह्या ब्लॉग बराच मोठा झालेला आहे. ह्या ब्लॉगमध्ये जर तुम्हाला काय आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, COMMENT करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल एक घंटा दाबा. हां, ह्या ब्लॉगमध्ये जर काय आहे हे बघायला जर तुम्हाला बघायचं असेल तर नीट बघा, कारण का मला माहिती आहे आता तुम्ही काय ब्लॉग बघत नाही आणि जी बघतात ते नीट बघत नाही, स्किप करत बघते ती. स्किप करत बघल्यामुळं माझं तर काही इतका प्रॉब्लेम व्हायला लागले ना, की म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पुढच्या 1-2 ब्लॉग नंतर मी बोलेल तुम्हाला व्यवस्थित स्थिर बोलायचं आहे मला. ब्लॉग करावं का नाही हे पण जरा थोडंसं बोलायचं आहे, पण ठीक आहे. त्या ब्लॉगमध्ये हे मागच्या 2 दिवसापूर्वीच्या लग्नाचं काम आहे. परत हे कालचं पण थोडंसं लग्नाचं व्हिडिओ केलेलं आहे. लग्नाचं म्हणजे की नवरीच्या घरी गेलतो, तिथनं त्यांना नवरदेवाच्या घरी सोडायचं होतं, लग्न नवरदेवाच्या घरी, त्यामुळे तिथनं पुढं परत त्यांना सोडलं, परत रात्री येताना थोडाफार व्हिडिओ केलेला आहे. बाकी ठीक आहे. तर चला, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, डबल म्हणतोय, आणि व्हिडिओ नीट बघा, व्यवस्थित बघा, कारण का आपल्या बारक्या भावाला मोठ्या भावाला सपोर्ट करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.